ज्वालामुखीचे प्रकार प- पडतात, एक भेगीय ज्वालामुखी आणि एक केंद्रीय ज्वालामुखी. तर हा प्रकार आहे केंद्रीय ज्वालामुखी. केंद्रीय ज्वालामुखी म्हणजे काय? अ, भूपृष्ठातून म्हणजे भूभा म्हणजे पृथ्वीवर जमिनीवर काय येतं, एका नळीतून काय येतो, ज्वालामुखी बाहेर फेकला जातो. त्याचाच आता आपण एक प्रयोग करणार आहोत की कसा ज्वालामुखी बाहेर पडेल. तर हे काय आहे, सोडा आहे, तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे फिनेल आहे.
इकडे बघा.
त्यानंतर हा इनो आहे. त्यानंतर हा फूड कलर म्हणजे अ, जे आपण अ, जेवणात फूड कलर टाकतो, रंग, तो आहे, तो पण ॲड करणार आहोत यामध्ये. का तर लावा काय असतो रेड कलर आणि त्यातून काय येतं तप्त लावा रस, त्यानंतर राख, त्यानंतर धुलीकण हे बाहेर येतात. त्यानंतर हा हँडवॉश ते आपण आपण ॲड करणार आहोत त्यामध्ये, जे आपण हात धुण्यासाठी यूज करतो तो हँडवॉश. आपण हे सर्व आता मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे काय आहे, व्हिनेगर आहे, ते आपण आता त्याच्यामध्ये त्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत.
ए अण्णा गप.
हे पाहू शकता तुम्ही, हे लावा अशा प्रकारे ज्वालामुखीतून भूपृष्ठातून लावारस बाहेर पडतो.